नमस्कार, मी Dr Pranita, Shree Vishwambhar आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या मार्केटमध्ये आपल्या सर्व फळांचा राजा आंबा आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच अतिशय प्रिय असणारा हा आंबा. क्वचितच असे कोणी असतील की ज्यांना आंबा हे फळ आवडत नाही. पिकलेल्या आंब्याचे फळ हे चवीला गोड लागते, म्हणजेच मधुर रसात्मक आहे. ह्याचे पचन झाल्यानंतरही ते गोडच राहते, म्हणजेच मधुर विपाकी आहे व शीतवीर्यात्मक आहे, स्निग्ध गुणात्मक आहे. आंबा हा शरीराला बल देणारा आहे, शरीराची शक्ती वाढवणारा आहे. त्यामुळे ज्यांची तब्येत खूप बारीक आहे त्या आंब्याचे सेवन करू शकतात, याने हमखास वजन वाढते. पिकलेल्या आंब्याचं फळ हे वृक्ष गुणात्मक आहे, वर्ण्य आहे, म्हणजेच रंग उजळायला मदत करते. हृदय म्हणजेच हृदयासाठी चांगले आहे, हृदयाला बल देणारे आहे, शरीराचं स्नेहन करणारे आहे, कारण हे स्निग्ध गुणात्मक आहे. ज्यांच्या नाकातून किंवा शरीरातील इतर ठिकाणाहून जर किंचित रक्तस्राव होत असेल तर तेही आंब्याचं सेवन करू शकतात, याने रक्तस्राव कमी व्हायला मदत मिळते. स्त्रियांच्या गर्भाशयाला जर सूज आली असेल, रक्तप्रदर किंवा श्वेतप्रदर सारख्या समस्या असतील तर त्यांनीही आंब्याच्या फळाचं सेवन केल्यास खूप फायदेशीर ठरते. फळे आणि दूध असं एकत्र घेऊ नये, तो विरुद्ध आहार आहे असं तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल, पण पिकलेला गोड आंबा तुम्ही दुधासोबत घेऊ शकता. आंबा खाऊन झाल्यानंतर त्याची कोय फेकून न देता त्याचाही तुम्ही औषध म्हणून उपयोग करू शकता, कारण ती कृमिघ्न आहे. वारंवार जंताचा त्रास होत असेल तर त्याच्या सेवनाने कमी होतो. वारंवार मूत्र व मलविसर्जन होत असेल तरीही तुम्ही आंब्याच्या कोयीचा त्या ठिकाणी उपयोग करू शकता, कारण ती स्तंभक आहे, मूत्रसंग्रहणीय व पुरीष संग्रहणीय आहे. आंब्याच्या कोवळ्या पानांचा रस उलटी व जुनाट व्याधींमधील पूयोत्पत्ती यामध्ये खूप उपयोगी आहे. तसेच कुठे सूज आली असेल तर आंब्याची पाने वाटून त्या ठिकाणी बांधल्यास सूज कमी व्हायला मदत मिळते. अति सर्वत्र वर्जयेत, म्हणजेच एखादी गोष्ट आपल्याला खूप फायदेशीर आहे म्हणून अति प्रमाणातही त्याचा वापर करणं टाळावं. तसेच आंबा आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे म्हणून अति प्रमाणातही आंब्याचं सेवन करू नये. पण तरीही जर मोह आवरला नाही, आंब्याचं अतिप्रमाणात सेवन केलं गेलं तर त्यानंतर सुंठ, सुंठीसिद्ध जल किंवा जिरे, सोवरचल यापैकी कशाचंही सेवन करावं. आंब्याच्या अतिसेवनामुळे जे त्रास होतात ते कमी व्हायला याने मदत मिळते. माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.